आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.
स्नेहल जगताप यांना दे धक्का. भावे गावातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील शेकडो कार्यकर्ते शिवसेनेत दाखल. नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी. महाड विधानसभेत माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस नाना जगताप यांचे अनेक कार्यकर्ते त्यांना रामराम ठोकत सोडचिठ्ठी देत आहेत. नामदार कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत पक्षप्रवेश करत आहेत. आज भावे गावातील शेकडो राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी गोगावले यांच्यावर विश्वास ठेवत शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश सोहळा गोगावले यांच्या शिवनेरी निवासस्थानी संपन्न झाला. हा पक्षप्रवेश सोहळा नामदार कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थित संपन्न झाला. त्यांच्या समवेत विभागातील आजी माजी शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. असे अनेक पक्षप्रवेश येणाऱ्या काळात होणार असल्याचे नामदार भरतशेठ गोगावले यांनी सांगितले आहे. आम्ही नामदार भरतशेठ गोगावले साहेबांचा विकास कामांचा झंझावात पाहून पक्षप्रवेश करत असल्याचे प्रवेशकर्त्यांनी सांगितले आहे. प्रवेशकर्त्यांचे हे चित्र असेच चालू राहिले तर येणाऱ्या काळात नगरपरिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये जगताप कुटुंबाला अस्तित्व टिकवण्यासाठी संघर्ष करावा लागेल, एवढे मात्र नक्की. स्वराज लाईव्हसाठी तुकाराम साळुंके, महाड, रायगड.
शिवाजी महाराज की जय! एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
भरत शेठ गोगावले आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
विकास शेठ गोगावले आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
तरी आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादीतील सर्व कार्यकर्ते तसेच ग्रामपंचायतीचे माजी 3 सदस्य या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून आम्ही या ठिकाणी शेठ यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून शिवसेनेत आम्ही इथे प्रवेश केलेला आहे. 100 जण.